नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जागतिक तापमान वाढ रोखण्यासाठी ऊर्जा संवर्धन हा सर्वात परिणामकारक उपाय, मन की बात कार्यक्रमात पंतप्रधानांचं प्रतिपादन. पीक कापणीनंतर पिकाचे उरलेले अवशेष जाळू नका, पंतप्रधानांचं शेतकऱ्यांना आवाहन. हवामान बदल या विषयावरली आंतरराष्ट्रीय परिषद उद्यापासून पॅरिसमध्ये. परिषदेसाठी पंतप्रधान पॅरिसला रवाना. कोणत्याही अटीशिवाय भारताशी चर्चा करण्याची पाकिस्तानची तयारी, पाकिस्तानच्या पंतप्रधानांचं वक्तव्य. ज्येष्ठ नागरिकांना विविध सुविधा देण्यासंदर्भात राज्य सरकार त्वरित निर्णय जाहीर करेल, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. उद्धव ठाकरे दुष्काळी भागाच्या दौऱ्यावर, मराठवाड्यातल्या पीडित शेतकऱ्यांना शिवसेनेनं जाहीर केली मदत. आणि मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सलग तिसऱ्यांदा PV Sindhu अजिंक्य. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. जागतिक तापमान वाढ रोखण्यासाठी ऊर्जा बचत, ऊर्जा संवर्धन हा सर्वात महत्त्वाचा आणि परिणामकारक उपाय असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. मन की बात या कार्यक्रमातून पंतप्रधानांनी आज देशवासियांना संबोधित केलं. मन की बात या कार्यक्रमाच्या आजच्या 14व्या भागात पंतप्रधानांनी जागतिक तापमान वाढ आणि हवामान बदल यावर चिंता व्यक्त केली. सौर ऊर्जेच्या माध्यमातून गरिबांसाठी विजेच्या कंदिलाचा प्रकल्प उभारणाऱ्या कानपूरच्या नूरजहा यांचं पंतप्रधानांनी विशेष कौतुक केलं. शेतातील गवत किंवा कापणीनंतर उरलेले अवशेष खूप उपयुक्त असून ते जाळू नयेत असं आवाहन पंतप्रधानांनी शेतकऱ्यांना केलं.
सबसे पहला तो उपाय है, हमें हमारे किसान भाइयों बहनों को प्रशिक्षित करना पड़ेगा, उनको सत्य समझाना पड़ेगा कि फसल के अवशेष जलाने से हो सकता है समय बचता होगा, मेहनत बचती होगी, अगली फसल के लिए खेत तैयार हो जाता होगा, लेकिन ये सच्चाई नहीं है। फसल के अवशेष भी बहुत कीमती होते हैं। वे अपने आप में वो एक जैविक खाद होता है, हम उसको बर्बाद करते हैं। इतना ही नहीं, अगर उसको छोटे छोटे टुकड़े कर दिए जाएं तो वो पशुओं के लिए तो ड्राई फ्रूट बन जाता है। दूसरा, ये जलाने के कारण जमीन के जो ऊपर की परत होती है वो जल जाती है। जैसे शरीर की हमारी चमड़ी जल जाए तो जीना मुश्किल हो जाता है, वैसे ही ये फसल के अवशेष ठूंठ जलाने से सिर्फ ठूंठ नहीं जलते, ये पृथ्वी माता की चमड़ी जल जाती है।
3 डिसेंबरला होणाऱ्या आंतरराष्ट्रीय अपंग दिनाचा उल्लेख पंतप्रधानांनी केला. अपंगांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे, त्यांच्या जीवनातून आपल्याला प्रेरणा मिळू शकते असं सांगून दहशतवाद्यांच्या प्राणघातक हल्ल्यात अपंग झालेले जावेद अहमद करत असलेल्या कामाबाबत पंतप्रधानांनी माहिती दिली. देशातल्या आशा या कार्यकर्त्या समर्पित वृत्तीनं करत असलेल्या कामाचं पंतप्रधानांनी कौतुक केलं. प्रधानमंत्री मुद्रा योजनेचा आतापर्यंत 66 लाख व्यक्तींना फायदा झाला असून यापैकी 24 लाख महिला आहेत. मदत मिळणाऱ्यांमध्ये बहुतांश जण अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्गीयांपैकी आहेत. छोटे छोटे व्यावसायिक देशाची अर्थव्यवस्था पुढे नेत असतात. मुद्रा योजनेतून मिळालेल्या कर्जातून मुंबईच्या शैलेश भोसले यांनी सुरू केलेल्या व्यवसायाचं पंतप्रधानांनी कौतुक केलं. एक भारत श्रेष्ठ भारत योजनेला अंतिम स्वरूप देण्यासाठी सूचना आणि मतं पाठवण्याचं आवाहनही पंतप्रधानांनी आजच्या मन की बात कार्यक्रमामध्ये केलं. फ्रान्समध्ये पॅरिस इथं उद्यापासून सुरू होणाऱ्या हवामान बदल जागतिक परिषदेला उपस्थित राहण्याकरता पंतप्रधान नरेंद्र मोदी आज फ्रान्सला रवाना झाले. पर्यावरण आणि हवामान बदल यासंबंधीच्या महत्त्वाच्या प्रश्नांवर भारत आपली भूमिका ठोसपणे मांडेल असं पंतप्रधानांनी ट्विटरवर म्हटलंय. वैश्विक तापमान वाढ कमी करणं ही सगळ्यांचीच जबाबदारी आहे हे लक्षात घ्यायला हवं असं त्यांनी म्हटलंय. निसर्गाशी आणि पर्यावरणाशी भारतानं जपलेली बांधिलकी दर्शवणाऱ्या एका विशेष दालनाचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. हवामानातले बदल सौम्य आणि सुसह्य होण्यासाठी भारतानं केलेल्या उपाययोजनांबाबतची माहितीही या प्रदर्शनात मांडण्यात येणार आहे. आंतरराष्ट्रीय सौर सहकार्याबाबत फ्रान्सच्या अध्यक्षांबरोबर त्यांची एक विशेष बैठकही होईल. अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा यांच्या पुढाकारानं होणाऱ्या मिशन इनोव्हेशन या कार्यक्रमातही पंतप्रधान सहभागी होतील. कोणतीही अटींशिवाय भारताशी चर्चा करण्याची तयारी पाकिस्ताननं दर्शवली आहे. माल्टा इथं चालू असलेल्या राष्ट्रकुल देशांच्या प्रमुखांच्या परिषदेच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ आणि ब्रिटनचे पंतप्रधान डेव्हिड कॅमेरून यांच्यात चर्चा झाली. यावेळी शरीफ यांनी शांततेसाठी भारताशी चर्चेची तयारी दर्शवल्याचं वृत्त पाकिस्तानी वृत्तवाहिनीनं दिलंय. भारत आणि अफगाणिस्तान या शेजाऱ्यांशी पाकिस्तानला मैत्रीपूर्ण संबंध राखायचेत असं शरीफ यांनी कॅमेरून यांना सांगितलं. सीमेवरचा गोळीबार आणि युद्धबंदी कराराचं वारंवार उल्लंघन यामुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या संबंधांमध्ये सध्या मोठ्या प्रमाणावर तणाव आहे. यावर्षी ऑगस्ट महिन्यात दोन्ही देशांच्या सुरक्षा सल्लागारांची नियोजित चर्चा त्यातल्या मुद्द्यांवरून वाद झाल्यानं रद्द करण्यात आली. त्यावेळी भारताकडून दहशतवादाचा मुद्दा उपस्थित केला जाणार होता, तर काश्मीरचा मुद्दा चर्चेत असावा असा पाकिस्तानचा आग्रह होता.
लोकसभेत उद्या असहिष्णुतेच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि काँग्रेसनं दिलेला प्रस्ताव लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी स्वीकारला आहे. त्यामुळे उद्या लोकसभेत असहिष्णुतेचा मुद्दा चर्चेला येण्याची शक्यता आहे. नियम 193 अन्वये ही चर्चा घेण्याची मागणी माकपाच्या 2 सदस्यांनी केली होती. विरोधी पक्षांकडून बऱ्याच काळापासून या मुद्द्यावर चर्चेची मागणी होत आहे. 25 नोव्हेंबर रोजी झालेल्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये विरोधी पक्षांनी ही मागणी लावून धरली होती. संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सरकार या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी तयार असल्याचं यापूर्वीच स्पष्ट केलं आहे. वाढतं शहरीकरण आणि विभक्त परिवार यामुळे ज्येष्ठ नागरिकांसमोर अनेक प्रश्न निर्माण झालेत. ते सोडवण्याकरता ज्येष्ठ नागरिकांना विविध सुविधा देण्यासंदर्भात सरकार त्वरित निर्णय जाहीर करेल आणि त्यांना चांगलं जीवन जगता यावं यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपुरात दिली. संजीवनी सोशिओ मेडिकल फाउंडेशनच्या वृद्धाश्रमाला भेट दिल्यानंतर ते बोलत होते. भाग्यश्री स्मृती वृद्ध सहनिवास आणि अशोक वाडी भस्मे स्मृती दालनाचं तसंच एका चित्र दालनाचंही उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं. संजीवन फाउंडेशननं ग्रामविज्ञानाच्या सर्व संकल्पना इथं प्रत्यक्षात आणल्यानं ज्येष्ठ नागरिकांचं जीवन अधिक दर्जेदार आणि सुसह्य व्हायला मोठी मदत झाली आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. शेतकऱ्यांनी संकटांना घाबरून आत्महत्या करू नये, त्यांना मदत करण्यासाठी शिवसेना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे असं पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज नांदेडमध्ये सांगितलं. सध्या ते दुष्काळग्रस्त मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. औरंगाबाद आणि उस्मानाबाद बरोबरच आज नांदेड, परभणी आणि जालना इथल्या पीडित शेतकऱ्यांनाही त्यांनी प्रत्येकी 10,000 रुपयांची मदत जाहीर केली. ठाकरे यांच्या छायाचित्रांच्या प्रदर्शनातून उभी करण्यात आलेली रक्कम स्मृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जात आहे. नांदेड जिल्ह्यातल्या 16 तालुक्यातल्या 500हून अधिक तर जालन्यात जवळपास 1000 शेतकऱ्यांना मदत जाहीर करण्यात आली आहे. आपल्या लग्नासाठी पैसे नसल्यानं काही तरुणी आत्महत्या करत आहेत, हे थांबवण्याकरताच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे कन्यादान योजना शिवसेनेने जाहीर केली असून लग्नासाठीचा खर्च या योजनेच्या माध्यमातून गरजूंना देण्यात येणार आहे. परभणी जिल्ह्यातल्या 68 आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना शिवसेनेकडून 5,000 रुपये आणि 3 शेळ्यांची मदत तर 450 दुष्काळग्रस्तांना 10,000ची मदत उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत देण्यात आली. बदलती जीवनशैली, व्यायामाचा अभाव आणि स्पर्धात्मक युगामुळे महिलांच्या आरोग्यविषयक समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत. महिलांचं आरोग्य उत्तम राहावं याकरता सरकार सर्वत्र प्रयत्न करेल अशी ग्वाही आरोग्य राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांनी आज पुण्यात दिली. महिलांच्या आरोग्यविषयक समस्यांची चर्चा करण्याकरता पुण्यात भरवण्यात आलेल्या 2 दिवसांच्या राष्ट्रीय महिला परिषदेचा समारोप आज त्यांच्या हस्ते झाला तेव्हा ते बोलत होते. शारदा शक्ती आणि महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ यांनी संयुक्तपणे ही परिषद भरवली आहे. महिलांनी आपल्या जीवनशैलीत आवश्यक ते बदल केला तर आरोग्य सुधारण्याला त्याची मदतच होईल असं नाईक याप्रसंगी म्हणाले.
राज्य सरकारनं 2000 कोटी रुपयांचा डाळ घोटाळा केला असून त्याविरोधात येत्या 8 डिसेंबरला अधिवेशन काळात विरोधी पक्ष धरणं आंदोलन करणार असल्याचं विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय. ते आज रत्नागिरी इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. या प्रकरणी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांचा राजीनामाही मागणार असल्याचं ते म्हणाले. सत्ताधारी सरकारला शेतकऱ्यांसाठी काही करायचं नसून अवकाळी पाऊस, बदलतं हवामान यामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचं सरकारला गांभीर्य वाटत नसल्याचा आरोप विखे पाटील यांनी केला. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत, मात्र सरकारमधल्या घटक पक्षांमधले वाद संपत नाहीत. डान्सबार बंदीबाबतही सरकारला अपयश आलं असल्यानं कोणतंही काम करायची सरकारची मानसिकता दिसत नाही, असं ते म्हणाले. अनेक महामंडळांवरच्या नियुक्त्या अद्याप झालेल्या नाहीत, तर ST महामंडळाचे 2800 कोटी देण्यात आलेले नाहीत. अनेक नगरपालिका, महानगरपालिकांचे निधी सरकारनं गोठवलेत, असे आरोप विखे पाटील यांनी केले. या अपयशामुळे या सरकारनं पायउतार व्हावं अशी मागणी त्यांनी केली. शरद पवार यांना विज्ञानाविषयी आस्था आहे, म्हणूनच त्यांनी राज्यातल्या विज्ञानविषयक उपक्रमांना प्राधान्य दिलं. राजकारणाबरोबर समाजकारणातही त्यांनी आपला ठसा उमटवला, असं मत ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी व्यक्त केलं. पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिरात रयत शिक्षण संस्थेच्या पश्चिम विभागाच्या वतीनं लोकनेते शरद पवार अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. रघुनाथ माशेलकर आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पतंगराव कदम यांच्या हस्ते शरद पवार मास लीडर या पुस्तकाचं यावेळी प्रकाशन करण्यात आलं. गैरमार्गानं पैसे मिळवण्याची प्रवृत्ती दिवसेंदिवस वाढीस लागते आहे. ती नाहीशी करण्यासाठी राज्य सरकारनं काही उपाय योजलेत. पगारात भागवा ही मोहीम त्यापैकीच एक.
भ्रष्टाचार ही देशविकासाला लागलेली मोठी खीळ आहे हे आता साऱ्या जगानं मान्य केलंय. रशियातलं स्नो रिव्होल्युशन काय किंवा अमेरिकेतलं ऑक्युपाय वॉल स्ट्रीट, ही भ्रष्टाचार विरोधातली आंदोलनं याचीच उदाहरणं आहेत. भारतानंही भ्रष्टाचार निर्मूलनाचा विडा उचलला आहे. प्रश्न परदेशातला काळा पैसा परत आणण्याबाबत असो की व्यवस्थेतला भ्रष्टाचार दूर करण्याचा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेहमीच स्पष्ट भूमिका मांडली आहे.
भ्रष्टाचार का मसला जो है वो ऊपर से शुरू होता है. अगर वहां पर ठीक ठाक किया, और ठीक ठाक किया इतना नहीं, इतना इनफ नहीं है कि ऊपर वाला शुद्ध रहे, उसने देखना भी चाहिए नीचे भी अगल बगल में सब शुद्ध है कि नहीं है. फिर मजबूरी के नाम पर बातें नहीं चल सकती, कठोर डिसीजन लेने पड़ते हैं.
भ्रष्टाचार विरोधात ओरडणारी आणि भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारी दोन्हीही सामान्य जनताच.
काही भ्रष्ट लोकांमुळे समाजाचा त्या व्यवस्थेकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो. प्रशासकीय कर्मचारी, अधिकारी यांच्यामध्ये नवा दृष्टिकोन रुजवण्यासाठी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघानं टाकलेलं महत्त्वाचं पाऊल म्हणजे पगारात भागवा ही मोहीम. राज्याच्या विकासासह भ्रष्टाचारमुक्त शासन प्रशासनासाठी महासंघानं सुरू केलेल्या या मोहिमेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इतर मान्यवरांनीही शुभेच्छा दिल्या आहेत. आपण प्रत्येकानंच या मोहिमेचा भाग बनूया आणि भ्रष्टाचारमुक्त भारताचं स्वप्न सत्यात उतरवूया.
पगारात भागवा या महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघातर्फे राबवण्यात येणाऱ्या अभियानाविषयी चर्चा करण्याकरता आज आपल्या स्टुडिओत निमंत्रित करण्यात आलंय या अभियानाचे प्रमुख आणि महासंघाचे संस्थापक ग. दि. कुलथे यांना. सर नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात तुमचं स्वागत. मुळात पगारात भागवा ही मोहीम ही एक वेगळी संकल्पना सुचण्याचं निमित्त काय ठरलं?
पगारात भागवा हे अभियान एक हा विषय आमच्या डोक्यात येण्याचं कारण असं की एक दोन दिवस गेले की वृत्तपत्रामध्ये बातम्या येतात की यांना रंगेहात पकडलं, त्याला शासकीय कामकाजामध्ये काम करत असताना पैसे मागितले, काही डिस्प्रपोर्शनेट असेटसाठी काही जणांना पकडलं. या अशा बातम्या म्हणजे आम्हाला हा कलंक आहे आणि त्यामुळे जनमानसामध्ये असा एक विचार झालेला आहे, जनमानसामध्ये अशी प्रतिमा झालेली आहे सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची, हे भ्रष्ट आहेत सर्वच्या सर्व. त्यामुळे या बाबतीमध्ये हा कलंक पुसून काढण्यासाठी आम्ही ही अधिकारी महासंघाच्या वतीनं मोहीम घेण्याचं ठरवलंय. ही वस्तुस्थिती आहे.
अधिकारी आणि कर्मचारी या मोहिमेकडे कसं पाहताय? हा प्रश्न का विचारतोय मी, तुम्ही जेव्हा पगारात भागवा असं म्हणता त्यावेळी भ्रष्टाचार होतो हे तुम्ही स्वीकारता, आणि हे तुम्ही स्वीकारताय म्हटल्यावर ते कर्मचारी आणि अधिकारी कसं स्वीकारतायत?
खरं म्हणजे होय, आम्ही हा आरोप स्वीकारतो. शासनामधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांपैकी 80% अधिकारी कर्मचारी हे पगारात भागवूनच आपला संसार करतात असे आमचं निश्चितपणे ऑब्झर्वेशन आहे. परंतु 20% अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये निश्चितपणे गडबड आहे आणि या 20%पैकी जे 5% आहेत हे बिघडलेले अधिकारी कर्मचारी आहेत. यांना सुधारणं, यांच्यामध्ये काहीतरी अमृत पाजणं, त्यांना त्यांचं हे मानसिकता बदलवणं यासाठी हे अभियान आम्ही सुरू केलेलं आहे. सुरुवातीला आम्हाला नक्की काळजी होती की पगारात आम्ही भागवत असं असताना आपणालाच आम्हाला भ्रष्टाचारी का म्हणता, परंतु विचारी अधिकारी कर्मचाऱ्यांनी याचा आशय समजून घेतला आणि हे आपल्या दूरगामी हिताचं पाऊल आहे हे समजून घेतलेलं आहे. ही सुद्धा त्यामागची वस्तुस्थिती आहे.
एका बाजूला तुम्ही कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या हक्कांसाठी भांडता आणि आता तुमचं अभियान म्हणतंय की जे सापडतील त्यांना कठोर शिक्षा करा. या दोन भूमिकांमध्ये म्हणजे तुमच्यात गडबडी होत नाहीत?
ही एकच भूमिका आहे. हक्क आणि कर्तव्य ही जशी एकाच नाण्याच्या दोन बाजू, तर आम्हाला जर आमच्या रास्त मागण्या मिळवायच्या असतील तर नैतिकदृष्ट्या आम्ही आमचं जे कर्तव्य आहे ते पण बजावलं पाहिजे. तुम्हाला पगारवाढ पाहिजे, 5वा 6वा आयोग पाहिजे, तर मग तुमचे हे जे बाकीचं काम आहे, भ्रष्टाचारी म्हणून तुमच्यावर जो शिक्का लागलेला आहे तो पुसून काढणं हे तुमच्या हिताचं आहे.
<laughs> आता हे राज्यभर तुम्ही घेऊन जाणार आहात, सध्या त्याची व्यापकता कुठपर्यंत पोहोचली?
खरं आहे, हे फार मोठं कार्य आम्ही हाती घेतलेलं आहे. बरेच जण म्हणतात की तुम्ही समुद्र गोड करायला निघालेला आहात. हे मोठं कार्य आम्ही 4 टीम आमच्या केलेले आहेत. आमचे जे सहकारी नुसता मीच नव्हे तर आमचे इंजिनियर मनोहर पोकळे, समीर भाटकर, आमचे विनायक लहाडे या अशा आम्ही सर्व मिळून आतापर्यंत 29 जिल्ह्यांच्या बैठका घेतलेल्या आहेत. त्या ठिकाणी सर्व खात्यातील अधिकाऱ्यांच्या एकत्रित बैठका आम्ही बोलावित असतो. अनेक बैठकांना कलेक्टर, CO हे सुद्धा आलेले आहेत आणि त्या ठिकाणी या अभियानाचा उपयोग काय आहे, हे अभियान आपण का सुरू केलेलं आहे, या आमच्या अधिकारी सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन आम्ही त्यांना सांगत आलेलो आहोत, सांगत आहोत. अजून 8 जिल्ह्यांच्या बैठका पूर्ण व्हायच्या आहेत, त्या आम्ही डिसेंबर अखेरपर्यंत नक्की पूर्ण करणार आहोत.
हे झालं तुमच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांबद्दलचं, पण जनसामान्यांना जेव्हा जेव्हा या मोहिमेबद्दल कळतंय त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया येत आहेत?
फार तुम्ही चांगला प्रश्न विचारलाय आम्हाला. फार आम्हाला आनंद वाटतो हे नमूद करण्यासाठी का जेव्हा ही आम्ही मोहीम हाती घेतलेली आहे याची बातमी एका साहित्यिक पत्रकाराला नाशिकच्या सकाळच्या उत्तम कांबळे यांना पटली, तेव्हा त्यांनी सप्तरंगामध्ये एक लेख लिहिला की पगारात भागवा ही एक अभियान अधिकारी महासंघाने सुरू केलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांनी माझा मोबाईल क्रमांक दिला आणि त्या तुम्हाला सांगतो 21 जून 15ला एकूण 150 टेलिफोन आले मला स्वतःला आणि सर्व टेलिफोन अटेंड करण्याची आमची पद्धत आहेच आहे. त्यामध्ये काही न्यायाधीश होते, काही विद्यार्थी होते, काही रिटायर्ड झालेले कर्मचारी होते. यांनी ही मोहीम फारच चांगली असल्याचं आम्हाला एक प्रकारे लक्षात आणून दिलं आणि ही मोहीम तुम्ही आणखी राबवा, आमचं तुम्हाला काय सहकार्य पाहिजे हे आवर्जून ते नमूद करत होते. त्यामुळे उलट आमचा उत्साह वाढला, जनतेचा हा प्रतिसाद पाहून आमच्यावर एक नैतिक दडपण वाढलं हे सुद्धा आम्ही सांगतो. त्यामुळे ही मोहीम राबवणं हे आम्ही अधिक वेगानं सुरू केलेलं आहे.
भ्रष्टाचाराच्या विरोधात माध्यमं अगदी कंबर कसून मागे लागलेली आहेत. माध्यमांपर्यंत ही जेव्हा बातम्या जात आहेत तुमच्या ह्या अभियानाच्या, माध्यमं त्याला सहकार्य कसं करतात?
मला फार आनंद वाटतो. या ठिकाणी आम्ही घाबरलेलो होतो की चिकित्सक पद्धतीने माध्यमांनी जर का याची टिंगलटवाळी केली तर मग आपलं माध्यम हे आपलं जे आवाहन आहे हे यशस्वी व्हायला अडचणी येतील. परंतु आम्ही आपणाला अनुभवातून सांगतो आमच्या की 29 जिल्ह्यांमध्ये ज्या ज्या ठिकाणी आम्ही अधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या या अभियानासाठी, प्रत्येक जिल्ह्यामध्ये बैठकीपूर्वी आम्ही पत्रकार मित्रांशी भेटलेलो आहोत. कारण पत्रकारांच्या सहकार्याशिवाय, वृत्तवाहिन्यांच्या सहकार्याशिवाय हे अभियान यशस्वी होणं शक्य नाही आणि हे सर्वांच्या हिताचं अभियान असल्यामुळं वृत्तपत्रांनी आणि सर्व माध्यमांनी हे उचलून धरलेलं अभियान आहे. किंबहुना या अभियानाचा जो सकारात्मक पार्ट आहे तो त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेला आहे. बैठकांना जे आलेले नव्हते ते अधिकारी कर्मचाऱ्यांपर्यंत सुद्धा बातम्या देण्यामध्ये त्यांनी आम्हाला फार मोलाचं सहकार्य केलेलं आहे.
या मोहिमेतून त्यांना शिक्षा होतील, न्यायालयात त्या सिद्ध होतील, ही झाली एक वेळ काढू प्रतिक्रिया. पण महासंघ याच्यामध्ये स्वतः काही पुढाकार घेतोय आणि आपल्या काही अधिकाऱ्यांना उघडं पाडतोय असं घडलंय?
असं आहे की हे अभियान हे अधिकाऱ्यांच्याच दूरगामी हिताचं आहे. या ठिकाणी आम्ही निश्चितपणे निर्णय घेतलेला आहे की ज्या ठिकाणी अधिकारी आमच्याकडे सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हा समन्वय समिती आहेत, 70 खात्यातील संघटना या अधिकारी महासंघामध्ये आहेत. आमच्या या कमिट्यामध्येच काम करणारा जर का एखादा सहकारी भ्रष्टाचारामध्ये सापडलेला असेल तर त्याला ताबडतोब त्या कमिटीमधून काढून टाकण्याचा निर्णय आमचा आहे आणि त्याप्रमाणे आम्ही कारवाई सुद्धा सुरू केलेली आहे.
त्याला होणाऱ्या शिक्षेबद्दल मला विचारायचं, हे तुमच्या कमिटीबद्दलचं झालं.
या शिक्षेबद्दल आम्ही शासनाला निवेदन दिलेलं आहे, सर्व सभांमध्ये सांगितलेलं आहे की या भ्रष्टाचारामध्ये सापडलेल्यांच्या केसेस ह्या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवा आणि लवकरात लवकर निर्णय घ्या आणि जास्तीत जास्त शिक्षा द्या की जेणेकरून जनतेमध्ये चांगला संदेश जाईल की शासन आणि अधिकारी महासंघ संघटना मिळून या भ्रष्टाचाराविरुद्ध कामाला लागलेले आहेत आणि भ्रष्टाचार थांबवण्यासाठी त्याचा निश्चितपणे उपयोग होणार आहे.
कधी असं म्हटलं जातं की कधी कधी त्या अधिकाऱ्याला तसं काही करायची इच्छा नसते, पण एक हतबलता असते, कुठल्या तरी यंत्रणेचा भाग म्हणून त्याला ते काम करावं लागतं आणि जर त्या यंत्रणेचा तो भाग झाला नाही तर त्याला बाहेर फेकलं जाईल. तर अशी कुचंबणा होणारे अधिकारी सुद्धा असतील, त्यांच्या बाबतीत काय भूमिका राहणार आहे तुमची?
फार बरोबर बोलताय आपण, असं होऊ शकतं, असं होतं की हा भ्रष्टाचार करायला प्रवृत्त केलं जातं. आपल्या माध्यमातून, या महत्त्वाच्या माध्यमातून आम्ही आमच्या सर्व अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना सांगतो की कुणाच्याही सांगण्यावरून वाईट काम करू नका, भ्रष्टाचाराची कास धरू नका. त्या भ्रष्टाचारामुळे तुमची कदाचित बदली होण्याची धमकी तुम्हाला मिळू शकेल, परंतु असंच जर का झालं तर आम्ही तो प्रश्न प्रतिष्ठेचा केल्याशिवाय राहणार नाही, या अधिकाऱ्याला न्याय दिल्याशिवाय राहणार नाहीये, कारण या चांगल्या कामामध्ये सर्वांचं सहकार्य आहे, तुम्हाला कुठली इजा पोहोचणार नाही, असंच तुम्ही नाव कमवा, असं उलट आम्ही त्यांना सांगू.
तुम्ही मगाशी म्हणालात की 28 जिल्ह्यांमध्ये बैठका तुमच्या झाल्या आहेत आणि अजून 7-8 तुमच्या बैठका बाकी आहेत. तर या 28 जिल्ह्यांच्या बैठकांमध्ये तुम्ही जे आवाहन करता ते आवाहन जर या माध्यमातून हे व्यासपीठ आज सह्याद्रीनं तुम्हाला दिलेलं आहे तुमच्या मोहिमेसाठी, ते आवाहन काय असतं, कसं असतं, हे जर तुम्ही आता केलं तर ते अधिक लोकांपर्यंत पोहोचेल.
Thank you, thank you ही संधी दिल्याबद्दल. ही फार महत्त्वाची संधी आहे. आम्ही सर्व अधिकारी मित्रांना, कर्मचारी मित्रांना आणि भ्रष्टाचारी प्रवृत्तीमध्ये असलेल्यांना सांगू इच्छितो की तुम्ही जर का भ्रष्टाचारामध्ये अडकल्या तर तुमच्या 3 पिढ्या बर्बाद होणार आहेत. तुमचं सर्वच करिअर तर बर्बाद होणारच आहे, परंतु तुमचे आईवडील जे आहेत वृद्धावस्थेमध्ये त्यांना दुःख होणार आहे की तुम्हाला 5वा आयोग मिळतो, 6वा आयोग मिळतो, आता 7व्याच्या मागं आपण लागलेलोच आहोत, महागाई भत्ता दर 6 महिन्यातून वाढतो. असं असताना तुम्ही जर का याची कास घडली तर त्यांचंही मरणाचं जे आयुष्य आहे, शेवटचे दिवस आहेत ते वाईट जातील. त्यांच्या मुलांना सुद्धा जे शाळा कॉलेजामध्ये जातात त्यांचे मित्र त्यांच्याकडे काय भावनेने पाहतात की याचा बाप भ्रष्ट आहे, याची जी गाडी घेतलेली आहे यांनी हे भ्रष्टाचारातूनच घेतलेली आहे. अशाप्रमाणे अपमानित परिस्थितीमध्ये त्यांना काम करावं लागेल आणि या परिस्थितीमध्ये तुम्हाला निश्चितपणे शांत झोप लागणार नाहीये.
भ्रष्टाचारी माणसांना शांत झोप लागत नाही, पैसे कुठं ठेवायची याची त्यांना काळजी लागते. त्यामुळे यामध्ये तुम्ही अडकू नका. हे तुमच्या हिताचं आणि चांगलं अभियान आहे, हे यशस्वी करा. पगारात भागवायला शिका, अंथरूण पाहून पाय पसरले पाहिजेत. तुमच्या मुलांना मोठं करा, अधिक चांगल्या नोकऱ्या द्या त्यांना, फॉरेनला पाठवा, IAS करा त्यांना, चांगला बिझनेस त्यांना काढून द्या, त्याच्यातून तुमचं उत्पन्न वाढू शकतो. त्याला आपला विरोध असायचं कारण नाही, त्याला पाठिंबाच आहे. परंतु जनतेला नाडायचं, त्यांना पुन्हा पुन्हा यायला लावायचं आणि त्यांच्याशिवाय शाप खायचे, त्यातून तुम्ही श्रीमंत होऊचा मोह दाखवू नका. चांगला विचार करा, चांगले व्हा. चांगले व्हायला कुठलाही मुहूर्त लागत नाही, कुठल्याही दिवसापासून तुम्ही चांगलं काम हाती घेऊ शकता. आणि त्याप्रमाणे तुम्ही जर का केलं, अरे काही अधिकाऱ्यांचे चांगलं काम करणाऱ्यांच्या बदल्या झाल्यानंतर लोक मोर्चे काढतात की बदली रद्द करा, असं तुमच्याबद्दलचं मत जनतेमध्ये जर का झालं तर ते तुमच्यासाठी फार चांगलं सर्टिफिकेट आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्यांची मानसिकता या दृष्टिकोनातून सुरू ठेवली पाहिजे, सुरू केली पाहिजे भ्रष्टाचार निर्मूलनासाठी आणि राज्याच्या विकासासाठी. ज्या ठिकाणी भ्रष्टाचार आहे त्या ठिकाणी विकास होऊ शकत नाहीये. त्यामुळे भ्रष्टाचाराचे अनेक प्रकार आहेत, नुसतंच पैसे घेणं देणं नाहीये, टक्केवारीचा भ्रष्टाचार आहे. त्या पद्धतीने तुम्ही बाहेर या असं तुम्हाला आवाहन आहे, घरगुती आवाहन आहे.
या आवाहनाच्या वळणावरच आपण थांबूया आणि तुमच्या या मोहिमेला आमच्या सह्याद्री परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you.
वळूया पुढील बातम्यांकडे. सर्वंकष विकासासाठी सामाजिक आणि आर्थिक धोरण बदलणं अत्यावश्यक आहे असं मत माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी काल वर्ध्यात बोलताना व्यक्त केलं. वर्धा जिल्हा मराठा सेवा संघाच्या वतीनं रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त जिजाऊ ब्रिगेडचं चौथं राष्ट्रीय महिला अधिवेशन आयोजित करण्यात आलं होतं. त्या अधिवेशनात सावंत बोलत होते. शेतकऱ्यांच्या कुटुंबांचं पुनर्वसन, चिंता आणि चिंतन या विषयावर आयोजित करण्यात आलेल्या चर्चासत्रात अनेक मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. या अधिवेशनात वय मी सावित्री बोलतीये हा एकपात्री प्रयोग सादर करण्यात आला. लेखापरीक्षणाच्या माध्यमातून सहकार संस्थांमध्ये अनेक गैरप्रकार चालतात हे सरकारच्या लक्षात आलं असून ते थांबवण्यासाठी राज्य सरकारनं विशेष उपाययोजना केल्या आहेत असं महाराष्ट्र सहकार परिषदेचे अध्यक्ष शेखर चरेगावकर यांनी म्हटलंय. आज धुळ्यात भरवण्यात आलेल्या खानदेश सहकार परिषद कार्यशाळेचं उद्घाटन करताना ते बोलत होते. राज्य सरकारच्या कारभारात आमूलाग्र बदल होत असून सहकारी संस्थांची तपासणी करण्याचे अधिकार आता सहाय्यक निबंधकांच्या ऐवजी शासनाच्या लेखापरीक्षण विभागाला देण्यात आलेत. आता लेखापरीक्षण आणि तपासणी हे दोन्ही स्वतंत्र विषय राहणार आहेत. त्यामुळे सहकारी संस्थांच्या कारभारात पारदर्शकता येईल असं चरेगावकर म्हणाले. कन्याकुमारी इथं स्वामी विवेकानंद यांचं स्मारक उभं करणं एवढंच कार्य एकनाथ रानडे यांनी केलं नाही, तर हे स्मारक प्रत्यक्षात येण्यासाठी ते अत्यंत व्रतस्थ आणि समर्पित जीवन जगले असे गौरवोद्गार ज्येष्ठ विचारवंत आणि संस्कार भारतीचे क्षेत्रीय अध्यक्ष प्रकाश पाठक यांनी आज ठाण्यामध्ये काढले.
कन्याकुमारी इथलं स्वामी विवेकानंदांचं भव्य शिलास्मारक आणि विवेकानंद केंद्राची मुहूर्तमेढ रोवणारे थोर तपस्वी एकनाथ रानडे यांच्या जन्मशताब्दी वर्षाचा सांगता समारंभ आज ठाण्यात झाला. त्यावेळी पाठक बोलत होते. या कार्यक्रमात एकनाथ रानडे यांच्या थोर कार्याचा परिचय करून देणारी चित्रफीत दाखवण्यात आली. सध्या 18 राज्यांमध्ये 800 ठिकाणी विवेकानंद केंद्राचं काम चालू आहे. माणसाची जीवनशैली बदलण्याची तसंच व्याधींवर मात करण्याची शक्ती योगविद्येत आहे. त्यामुळे आजच्या ताणतणावाच्या वातावरणात योगाकडे वळावं असं आवाहन डॉक्टर विश्वास मेहेंदळे यांनी केलं. नवी मुंबईतल्या वाशी इथं आयोजित तिसऱ्या योग साहित्य संमेलनात ते बोलत होते. योगविद्येबाबत विविध तज्ज्ञांकडून मार्गदर्शन, चर्चासत्र आदी विशेष कार्यक्रमांचं आयोजन या संमेलनात करण्यात आलंय. योग विद्या निकेतन आणि यमुना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या या संमेलनात शकुंतला निंबाळकर लिखित माझे समृद्ध जीवन या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. कोणतीही कला जोपासण्यासाठी आणि बहरण्यासाठी तिला राजाश्रय असणं आवश्यक असतं. लहान मुलांमध्ये संवाद होण्याकरता बालनाट्य चळवळीची गरज आहे असं मत सोलापूरचे खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी आज सोलापुरात व्यक्त केलं. इथं भरवण्यात आलेल्या पहिल्या अखिल भारतीय बालनाट्य संमेलनाचा समारोप करताना ते बोलत होते. मुलांना माणुसकी आणि जगण्यातलं वास्तव या गोष्टी कळाव्यात यासाठी बालरंगभूमी सशक्त असणं गरजेचं असल्याचं 95व्या नियोजित नाट्य संमेलनाचे अध्यक्ष गंगाराम गवाणकर यांनी यावेळी सांगितलं. प्रशासनात उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना केंद्र सरकारतर्फे दिल्या जाणाऱ्या जी फाईल्स गव्हर्नन्स पुरस्कारासाठी यंदा राज्याचे जलसंधारण आणि रोहयो विभागाचे सचिव प्रभाकर देशमुख यांची निवड करण्यात आली आहे. काल नवी दिल्लीत केंद्रीय खाण आणि पोलाद मंत्री नरेंद्र तोमर यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. देशमुख यांनी पुढाकार घेऊन जलयुक्त शिवार अभियान ही योजना तयार केली असून राज्य सरकारनं प्राधान्याचा कार्यक्रम म्हणून ती स्वीकारली आहे. राज्यातल्या 6200 पाणी टंचाईग्रस्त गावांमधून लोकसहभागातून ही योजना यशस्वीपणे राबवली जाते आहे. आणि आता बातमी बॅडमिंटनची. भारताच्या PV सिंधूनं आज जपानच्या मिनात्सू मितानीचा पराभव करत Macau open grand prix badminton स्पर्धेचं महिला एकेरीचं सलग तिसऱ्यांदा विजेतेपद पटकावलं. सिंधूनं अंतिम फेरीत मितानीला 21-9, 21-23, 21-14 असं पराभूत केलं. पहिल्या गेमपासूनच सिंधूनं या सामन्यावर वर्चस्व ठेवलं होतं. मात्र मितानीनं दुसऱ्या गेममध्ये चिवट प्रतिकार करत हा गेम जिंकून सामन्यात चुरस निर्माण केली. मात्र तिसऱ्या निर्णायक गेममध्ये सिंधूनं मितानीला डोकं वर काढायची संधी दिली नाही आणि हा गेम जिंकत आपलं अजिंक्यपद कायम राखलं. हवामान वृत्त. येत्या 48 तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 35 किमान 19 अंश सेल्सिअस, नागपूर 31 आणि 18, पुणे 32 आणि 18, औरंगाबाद 32 आणि 19, नाशिक 33 आणि 19, कोल्हापूर 32 आणि 18, रत्नागिरी 35 आणि 21, सोलापूर 35 आणि 19 आणि अमरावती कमाल 31 किमान 19 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. जागतिक तापमान वाढ रोखण्यासाठी ऊर्जा संवर्धन हा सर्वात परिणामकारक उपाय, मन की बात कार्यक्रमात पंतप्रधानांचं प्रतिपादन. पीक कापणीनंतर पिकाचे उरलेले अवशेष जाळू नका, पंतप्रधानांचं शेतकऱ्यांना आवाहन. हवामान बदल या विषयावरील आंतरराष्ट्रीय परिषद उद्यापासून पॅरिसमध्ये, परिषदेसाठी पंतप्रधान पॅरिसला रवाना. कोणत्याही अटींशिवाय भारताशी चर्चा करण्याची पाकिस्तानची तयारी, पाकिस्तानच्या पंतप्रधानांचं वक्तव्य. ज्येष्ठ नागरिकांना विविध सुविधा देण्यासंदर्भात राज्य सरकार त्वरित निर्णय जाहीर करेल, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. उद्धव ठाकरे दुष्काळी भागाच्या दौऱ्यावर, मराठवाड्यातल्या पीडित शेतकऱ्यांना शिवसेनेनं जाहीर केली मदत. आणि मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सलग तिसऱ्यांदा PV Sindhu अजिंक्य. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.